सद्गुरुनाथ महाराज की जय. सच्चिदानंद स्वरूपाचं म्हणजे परमेश्वरी शक्तीचं म्हणजे दिव्य स्वरूपाचं आपण जे चिंतन करीत आलेलो आहोत, आणि हे चिंतन करीत असताना जसं सत, चित आणि आनंद अशी तीन पदं अभ्यासासाठी आपल्याला सद्गुरूंनी मांडलेली आहेत, पण तिन्ही मिळून एकच पद आहे हे लक्षात ठेवायचं, वेगळं वेगळं तिथे काही नाही आहे. म्हणून त्या दिव्य स्वरूपाचं आपण चितपदाच्या म्हणजे जाणणं किंवा त्या दिव्य स्वरूपाची जी कार्यशैली आहे त्याच्या त्या अंगाने जेव्हा विचार करायला तर ते चितपदाचं वर्णन होतं. आणि हे जे चितपदाचं वर्णन करताना प्रथम आज आपण जिथे आलो तर नेहमी आपण म्हणत असतो की आपण कोण आहोत, तर नेहमी काय लक्षात ठेवायचं, आपण जाणीव आहोत. म्हणून ही जाणीव कुठे नाही तर ती जाणीव सर्वत्र आहे. पहिला एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, ही जाणीव अनंत स्वरूप आहे. ही अनंत स्वरूप जाणीव त्याला दिव्य स्वरूप म्हणतो आपण. मग तिथे ह्या जाणीवेत अनेक स्फुरणं निर्माण झाली आणि हे प्रत्येक स्फुरण परत जाणीव म्हणूनच ओळखलं झालं आणि ते जाणीव म्हणून ओळखलं गेलेलं स्फुरण म्हणजे आणि त्या स्फुरणाने देहधारणा केली ते आपण. लक्षात आलं? आपण कोण आहोत? परमेश्वराचे आहोत असं जे म्हटलं जातं ते इथे यासाठी की जसं मोठ्या तलावामध्ये निन्नाळी स्फुरणं निर्माण होतं की आतून निन्नाळी बुडबुडे आले आणि प्रत्येक बुडबुडाने देहधारणा केली आणि देहधारणा केल्यानंतर तो देहधारणा म्हटल्यानंतर तिथे तर त्यात अनंत स्वरूपाचं म्हणजे तलावाचंच अंग आहे, म्हणून आपण परमेश्वराची अंग आहोत. लक्षात ठेवा, परमेश्वराला शोधता कुठे? म्हणून तुकाराम काय म्हणायचे, तुकाराम महाराज, तुका करी जागा नको चाचपू वाऊगा, आहेस तू अंगा अंगी डोळे उघड. म्हणजे अंगी डोळे उघड म्हणजे अंगी पहा, कुठे पहा की ते अनंत स्वरूप जी जाणीव आहे ना, या अनंत स्वरूप जाणीवेत आपण सगळे वेगळे वेगळे विविध अंगाने उमटलेली जी स्फुरणं आहेत आणि त्या स्फुरणाने जी देहधारणा केली, म्हणून देहाच्या अपेक्षेत असलेली जाणीव, परत लक्षात ठेवा, ही प्रत्येक देहापेक्षा वेगळी आहे. मग प्रत्येक देहादेहामधून जाणीव आहे, बरोबर, पण वेगळं वेगळं ते स्फुरण आहे. पण प्रत्येकाच्या ठिकाणी आता एका जाणीवेच्या ठिकाणी ज्ञान आहे तर दुसऱ्या जाणीवेच्या ठिकाणी अज्ञान आहे. लक्षात आलं?
पण मुळात ह्या सर्व जाणीवा एकाच जाणीवेच्या आहेत, म्हणजे अनंत स्वरूप जाणीव ज्याला म्हणतो त्याच्यात. अनंत स्वरूपात जाणीवात आपण हे प्रगट आहोत. मग आपल्या आजूबाजूला काय आहे, फक्त अनंत स्वरूप जाणीव आहे. म्हणजे त्याला आपण चितपद म्हणा किंवा त्याला दिव्य स्वरूप म्हणणं अधिक संयुक्तिक ठरेल. म्हणून सर्वत्र दिव्य स्वरूप आहे हे सतत आपल्या लक्षात असलं पाहिजे. पण तेवढंच आपण लक्षात ठेवत नाही. आपल्याला काय लक्षात असतं, तुझं आणि माझं, मला काय हवं आणि मला काही नको, एवढ्याच्यात आपण इतकं अडकलेलो आहोत दिवसभरात की आपल्याला दुसरं ते लक्षच नसतं की हे सगळं एकाच अनंत स्वरूपातून निर्माण झालं हे लक्षात नाही. म्हणून आपलं अगदी A to Z तुम्ही जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत सगळं कार्य कोणाचं आहे, जाणीवेचं. पण कोणत्या जाणीवेचं? तुमच्या देहाच्या अपेक्षेत असलेल्या जाणीवेचं. आणि मृत्यूनंतर परत ती जाणीव राहणार कुठे? जाणीवेतच, तिच्या मूळ स्वरूपातच. पुन्हा ती देहधारणा करते आणि देहाच्या अपेक्षेत पुन्हा तिचं कार्य चाललं आहे. असं सतत कार्य चाललेलं आहे. म्हणून आपण म्हणून जी जाणीव आहोत त्या आपल्या ह्या जाणीवेला आधार कोणाचा आहे? अनंत स्वरूप जाणीवेचा. अनंत स्वरूपात आपण आहोत. म्हणून दोन श्वासामध्ये जो अवकाश आहे म्हटलं आहे, की दोन विचारांमध्ये अवकाश आहे, की दोन वस्तूंमधले, म्हणजे दोन वस्तूंमध्ये जे जागा आहे ती जागा काय असली पाहिजे? दोन वस्तू आहे. आता ट्रेन जाते, ट्रेनच्या मध्ये दोन डब्यामध्ये काय दिसतं आपल्याला? दोन डबे आहेत की नाही ट्रेनचे? आकाश. जर वेगाने गेलं तर काय दिसतं? ट्रेन एकदम वेगाने गेलं तुम्हाला काय दिसतंय? <laughs> काही दिसत नाही, आकाश दिसतं. पण तुम्ही म्हणता ट्रेन दिसत नाही, कारण तुम्ही काय बघता, फक्त ट्रेन बघायला बघता. पण ट्रेन जेव्हा बघता त्यामध्ये जे आकाश आहे ना ते दिव्य स्वरूप आहे. कारण जर ट्रेन बाजूला तर उरणार काय? दिव्य स्वरूप. कळलं मी काय म्हणतो? म्हणजे दुसऱ्या भागात तरी जे आता हे चित्र आहे मागे तुम्ही बघताय, संत आहेत की नाही, सगळे संत विंत दिसतात. तुम्ही कोणाला महाराजांना बघताय, हा संताला बघता, तो संत, तो संत, सगळे नावं सांगाल. मग आणखीन काय आहे तिथे? अख्खा तो कपडा आहे ना, हे सगळं आहे. वरती काय आहे? नुसती चित्र आहेत. पण चित्र कशावर आली? तो संपूर्ण मागे जो कॅनव्हास कपडा आहे तो याच्यावर आहे. मग त्या कपड्याकडे कोणाचं लक्ष नाही. लक्ष कुठे? हा आकार दिसला, तो आकार दिसला, तो आकार दिसला, बघत असतो ना आपण. म्हणजे इथे जर तुम्ही हे आकार बाजूला केलं, तुमच्या काय लक्षात असलं पाहिजे, तिथे तो कपडा आहे. तसंच संपूर्ण जे दिव्य स्वरूप आहे, ह्या दिव्य स्वरूपात आपण सगळे प्रगट झालेलो आहोत. म्हणजे दिसतं तुम्हाला आकार फक्त, पण आकार जर बाजूला गेला तर उरणार काय? दिव्य स्वरूप. ह्याला म्हणतात संधिसाधन.
नाही तुम्ही असेच एक आकार गेला दुसरा आकार बघत बसलं तर वेडे व्हाल, काही कळणार नाही तुमचे, डोळे खराब व्हायची वेळ येईल की तुम्ही दोन विचारांमधलं अंतर कधी कसं बघणार. तसं बघायचं नसतं की दोन श्वासामध्ये श्वास घेतला श्वास सोडला, आतमध्ये काय आहे काही दिसत नाही. पण इथे महत्त्वाचा भाग काय असतं की ज्याला अभ्यास व भूताकाश म्हणजे काय कळत नाही, तर दोन याच्यामध्ये तो काय म्हणाल, दोन याच्यामध्ये गॅप आहे म्हणाल जास्तीत जास्त. दोन डब्यांमध्ये, जसं ट्रेनच्या दोन डब्यांमध्ये काय गॅप आहे म्हणतो. पण ज्याला आता हा परमाचा अभ्यास सांगितला त्याला तो काय म्हणाल, तर तो गॅप म्हणजे त्याला भूताकाश म्हणतात. भूताकाश म्हणजे आकाश, वायू, तेज, जल, पृथ्वी तत्व, याच्यापैकी काय आहे ते आहे, बरोबर ना. पण अधिक जर तुमचा अभ्यास झाला तर तुम्ही काय विचार करणार, चिंतन करणार, तर ते आकाश आहे ना, त्यामध्ये आकाश दिसतं ती आहे चित्ताकाश, म्हणजे जाणीव आहे. दोन माणसांमध्ये मध्ये जे असेल ती जाणीव, दोन विचारांमध्ये मध्ये जे असेल ते जाणीव. मग तुम्हाला काय लक्षात येतं, ती जाणीव, पाहत नाही काही, लक्षात घ्यायचं असतं. म्हणून ही जाणीव आहे. म्हणून संधी साधणं असं त्याचा अर्थ तुम्हाला सतत अनंत स्वरूप जाणीवेचं स्मरण असणं. तुम्हाला स्मरण असेल तर आता तुम्हाला हा कपडा आहे जर स्मरण असेल तर तुम्ही कितीही रूप बघितली तरी तुम्ही काय म्हणाल, तो कपडाच आहे. आलं लक्षात? कारण इथे वेगळे वेगळे आकार दिसले समोर, पण तुम्ही त्या आकाराकडे पाहण्याच्या मागचा कपडा लक्षात आला की तुमचं काय दिसणार, त्या दोन वस्तूंमध्ये मध्ये काय कपडा आहे, मागे काय कपडा आहे. तसं हे सगळं जे आहे तुम्हाला जे जे दिसतंय समोर, हे सगळं दिसतंय ते काय दिव्य स्वरूपच आहे. हे सतत स्मरणात असलं पाहिजे. दिव्य स्वरूपातून हे सगळं प्रगट झालेलं आहे. म्हणून परमेश्वर परमेश्वर म्हणतात तो असा पाहायचा असतो. परमेश्वराला आकारात पाहायचा म्हणजे तो आकार त्याचा, पण तो म्हणजे आकार नाही, हे लक्षात असलं पाहिजे. परमेश्वरी शक्ती अशी जेव्हा आपण म्हणतो, तर म्हणून संधी साधना हा जो प्रकार सांगितला तो असा आहे की संधी म्हणजे तुम्हाला सतत दिव्य स्वरूपाचं सातत्याने चिंतन असलं पाहिजे, सतत स्मरण असलं पाहिजे की कुठेही पाहिलं ते तुम्हाला दिव्य स्वरूपच दिसतं. मग तो दोन आकार बाजूला झाले तर तुम्हाला काय लक्षात येणार, ते दिव्य स्वरूपच आहे. हे सतत तुमच्या स्मरणात असेल तर तुमचा तो अभ्यास त्या पद्धतीने व्हायला लागतो. म्हणून अभ्यासासाठी संधी साधण्याचा अभ्यास सांगितलेला आहे, हे पहिलं लक्षात ठेवायचं, नाहीतर आपण तिथे गोंधळात पडतो. म्हणून ही सगळी जाणीव आहे, आपण म्हणून जाणीव, समोर दिसते ती जाणीव, पशुपक्षी जाणीव. जर जाणीव जाणीव बघायला तर उरलं काय, फक्त जाणीव आहे, दुसरं काय. म्हणून जाणीव म्हणून बघाल तर भेद बाजूला होतो.
माणूस बघितला, कावळा बघितला, चिमणी बघितला तर तुम्हाला काय होतं, वेगळ्या वेगळ्या आकारात तुम्ही अडकत जाता. म्हणजे आकार बघायचे का ना बघायचे, पण तिथे जाणीव आहे हे सतत स्मरण असलं पाहिजे. हे एवढं जितकं सतत स्मरण राहायला लागेल, म्हणून कुठेही बघितलं की तुमच्या मनात काय आलं पाहिजे, जाणीव आहे. हे बघितलं जाणीव आहे, ही बघितली जाणीव आहे, ही बघितली जाणीव आहे. मग ह्याच्यातून काय होतं, तुम्हाला लक्षात काय यायला लागेल की सर्वत्र ही परमेश्वरी शक्ती आहे, सर्वत्र हे दिव्य स्वरूप आहे, हे सतत स्मरण आपल्याकडे असतं. अभ्यास करण्यासाठी संधी साधण्याचा अभ्यास करायला लागतो. म्हणून दोन श्वासामधला अंतर बघायचं गरज नसते, डोळे झाकून म्हणायचं हां काय आहे, दिव्य स्वरूप आहे किंवा जाणीव आहे, दोनपैकी एक आहे. काही असलं तरी, कुठेही काही असलं तरी तिथे जाणीवच आहे. म्हणून हे सतत स्मरण असणं म्हणजे स्मरणाचा अभ्यासासाठी तुम्हाला की सतत ते चिंतन असलं पाहिजे. म्हणून त्या पद्धतीने हे सगळं जीवन जे आपलं आहे हे जीवन म्हणजे जाणीवेचंच कार्य आहे, जाणीवच आहे. म्हणून जाणीवेचा स्वभाव कसा आहे की आपण म्हणून जे आपण म्हणतो देहाच्याद्वारे प्रकट होतो, जाणीवेचा काय स्वभाव, सतत चिंतन करणं, म्हणजे विचार काहीतरी येतात, कुठेतरी आकार पाहतो, कुठेतरी विचार पाहतो आणि इथे गुंतत असतो. म्हणून जाणीव एका वेळा एकच गोष्ट जाणते. म्हणून ज्यावेळेला तुम्ही विचार करत असता त्या समोर दिसतं ते पाहू शकत नाही, म्हणून ते क्षणामध्ये होतं, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही. पण म्हणून बऱ्याच वेळेला आपण आपल्या विचारात असलं तर समोर काय चाललंय आपल्या लक्षात येत नाही. जर तुम्ही आज तुमच्या दुसऱ्या घरच्या विचारात असाल तर मी काय बोलतो तुमच्या लक्षात येणार नाही. म्हणून सतत लक्ष कुठे ठेवलं पाहिजे, मी काय बोलतोय लक्षात ठेवलं तुमच्या लक्षात येईल. म्हणून हे सतत लक्षात ठेवलं पाहिजे की जाणीवेचं हे सगळं कार्य आहे. आणि म्हणून ही सर्व जाणीव म्हणजे दिव्य स्वरूपच. परत एक लक्षात ठेवायचं, फरक तर कुठे आहे, हे दिव्य स्वरूप कसं कार्यरत असतं ते पाहायचं असेल तर ती जाणीवेचं कार्य म्हणतो आपण. ते दिव्य स्वरूप केवळ असणेपणाने असतं तेव्हा ती सत असतं, म्हणजे शक्ती असते. आणि ह्या पाहण्यातून आणि हे जाणण्यातून एक आगळी मनाची अवस्था प्रकट होते, म्हणजे त्याला म्हणतात आनंद. हे सगळं कशासाठी चाललेलं आहे, आनंदासाठी चाललं आहे, की आनंदातून चाललेलं आहे. म्हणून हा आनंदातून जे चाललेलं आहे ते आनंद चाखण्याचा ह्या जाणीवेचा सतत प्रयत्न असतो आणि सतत तिला आनंदातच राहायचं असतं. म्हणून आता तुम्ही बघा, आता 31 डिसेंबर म्हटल्यानंतर सगळ्यांना नऊ वर्षाच्या पार्टी बिर्टी असा विचार करायला लागले की नाही. आता एखाद्याला 31 डिसेंबर माहीत नाही तर त्याच्याकडे असं काय विचार येईल का? काही विचार नाही. त्याने विचार आता 31 डिसेंबर आला कुठून? माणसाने निर्माण केला. कॅलेंडर कोणी तयार केलं? माणसाने. मग आज 31 डिसेंबर, पुढे उद्या पुढच्या वर्षात नवीन वर्ष, नवीन वर्ष का रोजच नवीन वर्ष असतात. रोज सूर्य उगवतो त्या नवीन दिवसच असतो, नवीन क्षण असतो, प्रत्येक क्षण नवीन.
मग प्रत्येक क्षण नवीन म्हणून रोज तुम्हाला आनंद साजरा करा ना, वर्षभर वाट बघायची काय गरज आहे. पण आपण तसं मुद्दामून सण निर्माण केले माणसाने. मग दिवाळी आली, दसरा आला, गणपती आले, हे असं एक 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 काय त्यांना अगदी संपलं की आपले वाढदिवस आहेतच परत शिल्लक. की आनंद साजरा करण्यासाठी निमित्त शोधत असतो आपण. पण खरं म्हणजे प्रत्येक क्षण हा आनंद साजरा करण्यासाठीच असतो, आनंदातून जगण्यासाठी असतो. म्हणून प्रत्येक क्षण तुम्हाला आनंदाने जगता आलं पाहिजे. म्हणजे सण साजरा करतो ना आपण, तर प्रत्येक क्षण साजरा करता आला पाहिजे सणासारखा, तर तुम्हाला ते जीवनाकडे पाहण्याचा एक आनंद निर्माण होतो. कारण तुम्ही सर्वजण कोणाचे आहात? देवाचे आहात. हे नेहमी लक्षात ठेवा. आपण देवाचे आहोत हे जेव्हा तुमच्या लक्षात यायला लागेल त्यावेळेला देवासारखे वागाल. देव कसा वागतो? सांगत नाही मी केलं मी केलं म्हणत. आपण काय करतो, मी केलं मी केलं चाललेलं असतं ना आपलं. कोणी कौतुक नाही केलं तर म्हणतो आपण काय, आपण एवढं करून ह्या लोकांना काय किंमत नाही आपली, असं म्हणतो ना आपण. पण ज्याच्याकडनं एवढं सगळं विश्वनिर्मिती होते तो कधी सांगायला येतो का मी केलं? आपण शोधतोय कुठे कसं कसं काय झालं कसं झालं, हा जो विचार करतोय तो अभ्यासू माणूस आहे तो करतो. बाकीच्यांना कुठे काय माहिती आहे? आपला श्वासोच्छ्वास चाललाय, रक्ताभिसरण चाललाय, माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती. पण ते सगळं सहज चाललंय. हे सहज चाललंय म्हणजेच हा आनंदाचा उधळण चाललेली असते. तुम्ही बघा, तुमचा श्वासोच्छ्वास म्हणजे काय, आनंदाची उधळण आहे. तुम्ही कशावरून नाक बंद करून बसा 2 मिनिटं, बघा काय होतं. तडफडला जीव की परत श्वास घेतला की बरं वाटतं म्हणाल की नाही. म्हणजे सतत आपण श्वास घेतो म्हणजे काय, आनंद साजरा होतोय. सर खरं सांगा तुम्ही, तुमचं रक्ताभिसरण चालू आहे, 2 मिनिटं हृदय बंद पडतोय, मग बघा कसं काय वर खाली होतं सगळं. पण ते बरोबर चालू झालं की आनंदाची उधळण हे कळत नाही आपल्याला. म्हणून आपलं जीवन शरीराच्या ठिकाणी सुद्धा सतत आनंदाची उधळण असते. आणि ही आनंदाच्या उधळणीतून तुम्हाला सगळीकडे आनंद कसा आहे पाहता आलं पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही पाहायला लागला त्यावेळेला तुम्हाला हा परमेश्वर म्हणजे नेमकं काय हे कळायला लागतं. परमेश्वर परमेश्वर म्हणजे नुसतं पूजा अर्चा करायची असाही भाग नाही. तुम्हाला सतत आनंदात राहण्यासाठी ही परमेश्वरी शक्ती कशी कार्यरत आहे हे पाहता आलं म्हणजे तिथे मुक्त होता तुम्ही. नाहीतर तुम्ही म्हणाल नाही उपास केला पाहिजे, आज संकष्टी आहे, मग किती वाजता चंद्रगोल तेव्हा जेवायचं, अडकून बसता तुम्ही नको त्या गोष्टीमध्ये. तुम्हाला ज्यावेळेला भूक लागली तर जेवा, नाही तर भूक लागली तर आज चंद्र कधी येतोय चंद्र कधी दिसतो बघत बसतात ना बऱ्याच वेळेला. आणि नाही दिसला तर खोटा चंद्र असा ठेवतात आणि बघा हा चंद्र, चला पूजा करा, असं होतं ना बरोबर. चंद्र नाही दिसला, कधी कधी पावसाळ्यात चंद्र दिसत नाही, मग मग तो चंद्र चित्र बघायचं, चित्र आणि म्हणायचं चंद्राला बघितलं बस झालं. म्हणजे अशी आपण परत खोटी समजूत करून घेतो. त्याच्यापेक्षा सर्वत्र दिव्यत्व आहे ह्या स्मरणात राहणं म्हणजे खरा उपवास. उपास उपास म्हणतात म्हणजे काय? उपवास म्हणजे ज्याचा वास देवाच्या जवळ आहे, देवाचं ज्याचं स्मरण देवाशी आहे तो उपवास. म्हणून काय आपल्या संतांनी सांगितलेलं आहे खरं ही गोष्ट. काय सांगितलेलं आहे?
राम म्हणे ग्रासी ग्रासी.
राम म्हणे ग्रासो ग्रासी तोची जेविला उपवास. म्हणजे उपवास खरा काय? देवाच्या स्मरणात जेवण करणं म्हणजे उपवास. देवाच्या स्मरणात श्वास घेणं म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने देवाचे होऊन राहणं. म्हणून देवाचं स्मरण इतकं असलं पाहिजे, ह्या दिव्य स्वरूपाचं स्मरण इतकं असलं पाहिजे की आपण आपलं जीवन असं जे आपण म्हणतो ते खरं सगळं त्या जाणीवेचं जीवन आहे. म्हणजे सर्व ह्या ईश्वरी शक्तीचंच सगळं कार्य चालू आहे. ह्या अंगाने जर तुम्ही पाहायला लागाल तर तुम्हाला तिथे आनंद होईल. म्हणून त्या पद्धतीने स्वतःच्या जीवनाकडे पाहायला लागा. तुमचं स्वतःचं जीवन हे परमेश्वराचं जीवन आहे, हे सातत्याने आपल्याला स्मरण राहिलं पाहिजे. आणि म्हणून हे सतत स्मरण करण्यासाठी आपण हा अभ्यास करतो. आता एवढा मोठा ग्रंथ काय लिहिला आहे हे कळण्यासाठी एवढंच कळायला पाहिजे, बाकी जास्त कळलं पाहिजे असं नाही की ह्या ग्रंथात इथे अशी वाक्य आहे तशी वाक्य पाठांतर करायचीच नाही आहेत. आपल्याला फक्त बोध घ्यायचा आहे आणि बोधातून राहायचं असतं. म्हणजे जो बोध घेतो तो बुद्ध असतो आणि जो बोध घेत नाही तो बुद्धू असतो. बुद्ध व्हायचं, बद्ध राहायचं की बुद्धू व्हायचं हे कोणी ठरवायचं? जाणीवेने. प्रत्येक ठिकाणी जी जाणीव आहे ती त्या पद्धतीने, काही जाणीव बद्ध म्हणून राहतात, काही जाणीवेला किती कळलं तर ती बुद्धूच असते आणि काही जाणीवेच्या ठिकाणी मात्र तिथे बुद्ध पण प्रगट होत असतं. हे सगळं अभ्यासातून प्रगट होतं. म्हणून चिंतन, स्मरण हा अभ्यास पुन्हा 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 करावा लागतो. म्हणून हे सगळं जे जाणीवेचं सगळं जीवन आहे, म्हणून आपलं जीवन असं जे आपण म्हणतो त्यावेळेला ते जीवन जाणीवेचं, जाणीवेचं म्हणजेच परमेश्वरी शक्तीचं किंवा दिव्य स्वरूपाचं जीवन आहे असं जर तुमच्या स्वतःकडे पाहायला लागा तर तुम्हाला तसं पाहत असताना एक आनंद निर्माण होईल, तुमच्याकडे एक आनंद चाखता येईल. एक दुसरं म्हणजे तुम्ही शांत राहाल, दोन. तिसरं म्हणजे ज्या परिस्थिती असेल त्या परिस्थितीत तुम्हाला आनंद राहता येतं. मग असं पाहिजे तसं पाहिजे अशा भानगडीत राहत नाही. इथे तुम्ही स्वतःवर काय करता, जाणीव काय करते, निरनिराळे संस्कार धारण करते आणि त्या संस्कारातून ती जीवन जगण्याचा प्रयत्न, त्या संस्कारातून मग असं मिळालं तर मला सुख मिळेल, असं नाही मिळालं तर मला दुःख मिळेल, या कल्पनेतून जीवन जगतात. आता समजा रोज एअर कंडिशनमध्ये राहणारा माणूस आहे, तो बाहेर पडला, गरमी लागायला, उष्णता लागली तर काय म्हणतो, दुःखी होतो की नाही?
पण जो उन्हाळ्याचा आरामात राहिलेला आहे त्याला किती पण ऊन पडू देत नाही, त्याला काय फरक पडतो, तो आनंदात असतो. सवय लावून घेतल्यामुळे जो एअर कंडिशनर रूममध्ये सतत राहत असेल त्याला बाहेर पडला की तो अरे बापरे कसे लोक राहतात माहीत नाही असं म्हणणार ना. इंग्लंडमधला माणूस जर आपल्याकडे उन्हाळ्यात आला तर तो कसा काय विचार केला, किती दुःखी होतो तो, किती गरम होतो, किती गरम होतो असं विचार केला. पण ही सगळी जी आहे ही शरीराच्या अपेक्षेत आपण आपली सुखदुःख निर्माण करून ठेवलेली असतात. म्हणून संपूर्ण जीवन जाणीवेचं जीवन आहे हे सतत लक्षात ठेवा. मी अमुक आहे, मी असा आहे, ही कल्पना आहे आपल्यासमोर आणि त्या कल्पनेतून आपण वागतो. पण खरं लक्षात काय घ्यायचं, हे संपूर्ण जीवन दिव्य स्वरूपाचं आहे, देवाचं आहे. हे जितकं आपण लक्षात घ्यायला लागू तितकं तुम्हाला तिथे आनंद चाखता येतो. म्हणून सतत कुठेही पहा तिथे स्मरण काय असलं पाहिजे, जाणीव. एखादं कोंबडीचं पिल्लू पण असं दिसलं तर काय लक्षात घ्यायचं, जाणीव. मोठी कोंबडी दिसली तरी जाणीव लक्षात घ्या, नाहीतर तुमच्या तोंडाला पाणी सुटता कामा नये, सुटेल नाही सुटेल नंतरचा भाग. पण सर्वत्र दिव्यत्व आहे हे सतत स्मरण पाहिजे तुम्हाला. म्हणजे ह्या स्मरणातून जीवन झालं, ह्या स्मरणातून प्रत्येक कृती झाली पाहिजे. चालणं, बोलणं, हसणं, फिरणं, काही प्रत्येक कृती ही दिव्य स्वरूपातून हे जीवन चाललं आहे की दिव्य स्वरूपाचं जीवन आहे, हे सातत्याने स्मरण आपल्या ठिकाणी असलं पाहिजे. हा आजचा बोध आहे. सद्गुरुनाथ महाराज की.